कशाच तुम्ही सर्वजण? आज आपण भजी कढीची रेसिपी पाहूया. आज आपण दह्याची कढी बनवणार आहोत. ताकाची सुद्धा बनते, पण दह्याची कढी खूप रुचकर, स्वादिष्ट आणि अशी चमचमीत होती आणि त्यात जर का भजी सोडली ना, त्याची लज्जत खूप औरच असते. चला तर मग आज आपण भजी कढीची रेसिपी बनवूया. पण त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर, लाईक आणि कमेंटसुद्धा करा. रुचकर आणि चमचमीत भजी कढी बनवूया. भजीवाली कढी. त्यासाठी कढीसाठी लागणारं साहित्य: एक कप दही, अर्धा कप बेसन, कापलेली कोथिंबीर, आलं, मिरची आणि लसूण याचा ठेचा, हिंग, जिरे आणि मोहरी फोडणीसाठी, हळद, कढीपत्ता, मीठ चवीनुसार आणि वरतून तडका देण्यासाठी लाल मिरची, आले, लसूण. आणि भजी बनवण्यासाठी एक कप कांदा, एक कप बेसन, कापलेली कोथिंबीर, ताल लाल तिखट, हिंग, हळद, चवीनुसार मीठ आणि एक चमचा ओवा आणि तळण्यासाठी आणि फोडणीसाठी तेल. बेसन घालून घेऊया भज्यासाठी. अर्धा टीस्पून हळद, अर्धा टीस्पून तिखट, असा हिंग, थोडीशी आणि मिक्स करून घेऊया आपण आता. आणि ओवा, थोडा ओवा घेऊन क्रश करून त्यात टाकूया. थोडे धुवून पीठ भिजवून घेऊया. आता भज्याचं पीठ भिजवून झालेलं आहे, ते बाजूला ठेवूया आणि आता कढी करायला घेऊया. फोडणीला मोहरी टाकूया. जिरा आणि मोहरी मिक्स केलेले ते टाकूया. थोडा कढीपत्ता, चिमूटभर हिंग टाकूया. मग वाटलेला ठेचा टाकूया. कोथिंबीर टाकूया. हळद टाकूया. त्यामध्ये दही घालूया. बेसन आणि पाण्याचा घोळ घालून घोळ बनवून घेतलेला आहे तो घालूया. आणि थोडं थोडं आणि थोडंसं पाणी घालूया. दही घट्ट असल्यामुळे थोडं पाणी घालूया.
चवीनुसार मीठ घालूया कढीमध्ये. आवडीप्रमाणे साखर घाला. जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही साखर घालू नका. त्यांना घे मधून मधून. कढी सतत हलवत राहायची. कढीला उकळी येऊन देऊ नका, नाहीतर मग दही फुटतं. आपली रु रुचकर अशी रुचकर अशी आपली कढी आता तयार झालेली आहे. आता आपण भजी करून घेऊया. आता आपण कढीवर कोथिंबीर घालून घेऊया आणि कढी बाजूला ठेवून भज्याची तयारी करूया, भजी करायला घेऊया. आता छोटी भजी तेलात घालून घेऊया. छोटी छोटी भजी करून घ्यायची, कारण भजीवर जेव्हा क वाटीत ठेवून कढी घातली ना की भजी आकाराने मोठी होतात. म्हणून पहिल्यांदाच जेव्हा आपण भजी करतो ना त्यावेळेस छोटे छोटे आकाराची भजी करायची, म्हणजे ती कढीत गेल्यावर मोठी आकाराची होतात ना, नाहीतर मग वाटीत बसताना त्याचा प्रॉब्लेम येतो. म्हणून छोट्या आकाराची भजी करून घ्यायची. आता सगळी भजी करून झाली ना तेलामध्ये कशी हलवून घेऊया उलटी पालटी. आता आपली भजी तयार होत आली आहे. आता आपण ती काढून घेऊया भजी. स्मॉल अशी छोटी छोटी भजी किती छान दिसतात आहे, टपोरी अशी भजी. ती कढीत गेल्यावर तर खूपच छान दिसतात. चला तर आपली चमचमीत भजी आणि रुचकर कढी तयार झालेली आहे. आता कढीवर ना आपण तुपाची फोडणी घालून घेऊया. तेलाची फोडणी घातली तरी चालेल, मी तुपाची फोडणी घालून घेते. जर तुपाची फोडणी अशी त्याच्यामध्ये मिरची, कढीपत्ता, हिंग आणि लसूण घालून जर अशी फोडणी कढीवर घातली ना तर कढी खूप चमचमीत होती आणि रुचकर लागते अशी चविष्ट अशी. तुम्हीसुद्धा अशी फोडणी घातलेली कढी करून पहा आणि मला कमेंट्स करून कळवा तुमची कढी कशी झाली आहे ती. आणि भजीसुद्धा घाला बरं का त्याच्यामध्ये करून, म्हणजे छान लागती. आत्ता आपण प्लेटमध्ये घेऊन पाहूया आणि भात आणि की चपातीबरोबर खाऊन पण पाहूया. त्यासाठी नाही का कढी अशी थोडी हलवून घ्या आणि वाटीमध्ये चार भजी ठेवते मी आणि त्याच्यावर अशी क गरम गरम अशी चटपटीत कढी टाकून पाहते.
चमच्याने आता त्याच्यावर कढी घालून घेऊया. छान वाटतं आणि ती आता भात आणि चपातीबरोबर खाणार आहे. जर तुम्हाला अशी कढी आवडली असेल आवडलीच असेल आवडली असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट्स करा आणि मला कळवा कसं वाटतं ते. नक्की आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. आपली रुचकर चमचमीत भजी कढी तयार.